नमस्कार, मी आतिश जाधव, हा सोहेल शेख, शुभम माने आणि आम्ही आज आलेलो आहे राजगड या ठिकाणी. गुंजवणे दरवाजा या ठिकाणाहून आम्ही आता राजगडावर चाललेलो आहे आणि
चोर दरवाजाची वाट आहे.
आमची टायमिंग जरा चुकलेलं आहे, ऊन भरपूर पडलेलं आहे. सकाळचे वाजलेत
8.
8:28.
ए दादा धर, ए दादा.
काठी राहू दे फक्त, हे दे जमल्यात तिने.
अरे काठी. माझी बाबा.
धावा धावा गेला.
धर.
त्या कोपऱ्याला रस्त्याला शिवबुरुज येऊ आणि तिथनं शिवबुरुज या टोकाला आहे.
तिथे येत नाही असतो आपण.
आणि राजगडची सुरुवात पण झाली नाही तरी मावळे दमल्यात.
ऐक, आणि त्या बाजूला एक बुरुज आहे सेम असा काय जो तोरणागडाकडे फुटतोय. पद्मावती माची ही, ही पद्मावती आपण चाललो ही, ही सुवेळा माची,
ह्यो बेचारा मला नाही वाटत ह्यो गडावर जाईल.
जाणार 100% जाणार.
ही सुवेळा माची,
गड इथनं मस्त दिसतोय ना.
संजीवनी माची आहे राजा.
चला थांबायचं नाही असा.
पाले की
माझे
माने पळा.
ठीक आहे,
सारखा चांगला आहे.
अरे
नाही
येताना सांगतो
येताना खायचं नाही, उतरतो जाऊन
टॉप मारायला लागते.
येताना उरला जास्त येताना
येतानाच वाटते.
जाताना आता लय आणतो आणि जर लागायचं.
अरे मी भावा चल आमच्या पायाला बघतो नुसता, वर बघू नको.
तुमच्या पायाकडे बघूनच भ्या वाटायला. तुमचं पाय एक करल्यापासून तुम्ही बोलायला.
चालत चालत नाही.
आपण चाललोय आता हे गुंजवणी दरवाजा म्हणून, गुंजवणी दरवाजा चोर दरवाजा म्हणून ओळखला जातोय. त्यानंतर हा नेडे पॉईंट जिथं आहे तो दरवाजा, तो सुवेळा माची ती. आणि गडाचा मुख्य दरवाजाच्या तोरणा गडाच्या दिशेच्या बाजूला हा पाली दरवाजाकडून आल्यावर जी माची लागते ती संजीवनी माची. आणि आपण आता सध्या आज संजीवनी माची पार करायची आहे.
एक्सप्लोर किती तुमचा एक्सपिरियन्स एवढा गड चढल्याबद्दल?
ते किल्ला आणि संजीवनी माची.
आम्ही तोंडवर घेत नसतो आता गड दिसतो. आम्हाला एकट्यानं सांगितलं फक्त पाय मोजे स्टेप मोजून जायचं.
ब्रेक घेत घेत आलो तरी पण अजून तुम्ही बघा गड केवढा लांब आहे. एवढं सगळे लांब आहे तरी पण
आपण झुकेगा नहीं साला. पुष्पा, पुष्पराज, पुष्कराज.
फुसकाराज. व्हिडिओच्या नादात सगळी चर्चा आपण. शिवशंभू. दिसायला खूप छान आहे. <laughs> जोग्या पाटील, तुम्ही एवढा लवकर कसं गेला पुढं?
चल.
हा हो का?
आत्मा काय आत्मक्लेश.
हे बघ, ही शरीरयष्टी बघा, ही शरीर
इतक्या धिप्पाड शरीर असलेला माणूस स्लीपरवर राजगडवर पोहोचलेला आहे.
ते बी गोळ्याच्या.
गोव्याच्या.
तुमचं कौतुक करा तेवढं चपलं राहणार पाहिजे तुम्हाला तसं बघितलं तर पहिला. हे जे दिसतंय हे प्रबळ आणि हा आमचा मेन कॅरेक्टर. चल.
खाली या या.
कॅमेरा आला आणि मला परत आला पाहिजे.
या या.
वर असं जाणार बाबा. तेच तुला.